सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण तालुक्यातील खंडाळा येथील जिल्हा परिषद शाळेत पहिली ते पाचवीपर्यंत शाळा असून येथील चिमुकल्या विद्यार्थ्यावर एक किलोमीटर पाण्याच्या ओढ्यातून कसरत करत जीव मुठीत घेऊन दररोज शाळेत जावे लागण्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पैठण तालुक्यातील खंडाळा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत जाताना गुडघाभर वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून दररोज जीवघेणा प्रवास करून शाळेत जावे लागत आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे विद्यार्थ्यांना पाण्याच्या प्रवाहातून चालताना चप्पल व बूटविना चालावे लागत असल्याने अनेक विद्यार्थ्यांच्या पाण्यातील दगडाचा मार लागून पायांना मोठमोठे जखमा झाले आहेत. तसेच पाऊस पडल्यानंतर नदीला पूर येऊन संपूर्ण ओढ्यातील पाणंद रस्ता पाण्याने काठोकाठ भरल्यानंतर शाळेला जाणे मुश्किल होऊन जाते. त्यामुळे नाईलाजाने विद्यार्थ्यांना घरीच बसून शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे अतोनात नुकसान होत आहे. दरम्यान गावातील नागरिकांना आपली शेती उद्योगाची कामे सोडून आपल्या विद्यार्थ्यांना हात धरून पाण्याच्या प्रवाहातून शाळेत सोडावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत येथील नागरिकांनी वेळोवेळी प्रशासन व राजकीय पुढाऱ्यांना याबाबत तक्रार केली, मात्र कोणतीही दखल अद्याप घेण्यात आली नाही. त्यामुळे नागरिकांमधून प्रशासन व राजकीय पुढाऱ्याविरोधात नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. लवकरच याबाबत गावकऱ्यातर्फे मोठे आंदोलन करण्यात येणार असल्याचे गावकऱ्यांनी Dakhani Swarajya न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई विहामांडवा.
आणि वस्तीवर येण्यासाठी मुलांना रस्ता नाही. रस्ते जेवढे गावाचे जे दोन तीन रस्ते आहेत, दोन्ही बाजूचे रस्ते सध्या पावसामुळे एवढे हे झालेत, भरून वाहत आहेत. त्याच्यामुळे मुलं बऱ्याचशा पालकांनी मुलांची टीसी काढून व्यायामांडवा येथील शाळेमध्ये मुलं दाखल केली.
याविषयी काही तुम्ही गावकऱ्यांना तक्रार केली का?
मी अनेक वेळेस ग्रामस्थ आणि प्रशासनाला कळवलं होतं बा शाळेत रस्ते नसल्यामुळे रस्ते अभावी मुलं पटसंख्या शाळेची आपल्या कमी होत आहे. एकंदरीत तीस विद्यार्थी आपले गेल्या वर्षी रस्त्याअभावी टिश्या काढून घेऊन गेले आणि परत पालक रस्ते नसल्यामुळं मुलं शाळेत पाठवायला थोडं मागं पुढे बघत आहे.
हा जो पाणीचा रस्ता आहे खूपच घाणेरडा आहे. एक तर पाण्याची पण विल्हेवाट व्यवस्थित नाही आणि माझे जे छोटे छोटे मुलं आहेत, सध्या पटसंख्या तीस असून आज पहा तुम्ही वाट नसल्यामुळे फक्त अंगणवाडीमध्ये तीनच मुलं अवेलेबल आहेत.
आणि ते एवढ्या छोट्या मुलांना जर त्यांच्या कमरे इतकं पाणी आहे पांदीमध्ये तर त्यांनी यायचं कसं? आणि जर मुलं अंगणवाडीत नाही आले तर वरून शासनाचा लाभ पण व्यवस्थित मिळत नाही. आणि शिवाय सर्व मग अंगणवाडी सेविका आणि मदतनीस दोघे असतानाही काय काम करतात. पण जर आमच्या गावाने समजा सहकार्य केलं आणि शासनाने थोडी मदत केली आणि या रस्त्याची विल्हेवाट करून आणि घरोघरी संडास बाथरूम जर दिले, मेन पॉइंट आहे, कारण पाणीच्या कडेने इतकी घाण आहे आणि पाणी, मग यायचं कसं, पाऊल ठेवायचं कसा, हेच आम्हाला समजत नाही.
हा, कोणत्या शाळेचे विद्यार्थी आहे तुम्ही?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडाळा.
आता इथून कुठून आले तुम्ही?
पाणी आहे इथं, खूप पाणी आहे लवकर नव्हता बसने आलो.
काय त्रास झाला तुम्हाला येताना इथं?
लय मोठं पाणी आहे इथं. आम्हाला येताना पडतो, कपडे बदला कपडे बदला लागतो, वापस जावं लागतो.
वापस जावं लागतं.
मी गुलाब किसनराव गाबुडे, खंडाळा गावचे उपसरपंच आहे. आणि आज आमच्या गावाची परिस्थिती ही, विद्यार्थ्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की अतिवृष्टी झालेली असल्यामुळे किंवा अतिवृष्टी नसली बी तरी बी आमच्या गावात जे स- जवळपास आमचा नव्याण्णव टक्के म्हणलं तरी चालतं की विद्या सगळे वस्तीवर राहतो आम्ही आणि फक्त शाळाच ग- गावामध्ये. आता तिथून वस्तीवर सगळ्या विद्यार्थ्याला गावात जर यायचं म्हटलं तर रस्तेच नाही राहिले. आज परिस्थिती अशी झालेली आहे की रस्त्याअभावी विद्यार्थी यांना याय शाळेत यायला तयार नाहीये, पालकाला बी आणून घालता येईना त्याला. त्यामुळं पालक आपापल्या पद्धतीनं कोणी चोंडाळ्याच्या शाळेत, कोणी वामड्याच्या शाळेत, कोणी कुठेतरी थेरगाव शाळेत, पाचोरी शाळेत विद्यार्थी अं, हे करू. त्याच्यामुळे आमच्या शाळेची पटसंख्या कमी झाली. त्या अनुषंगाने आमचा एक शिक्षकच गेला त्याच्यामध्ये, कारण का- शासन म्हणतं की तुमच्याकडे विद्यार्थीच नाही. अहो, विद्यार्थी का नाही? विद्यार्थ्याला रस्ता नाही म्हणून विद्यार्थी नाही. पहिले आमच्या शाळेमध्ये जवळजवळ ऐंशीच्या आसपास पटसंख्या होती, परंतु आज साठ पर्यंतच राहिली. हा विद्यार्थी कुठे गेले की बाहेर शाळेत गेले, त्यांनी काय शाळा सोडलेली नाही ना, फक्त रस्त्याअभावी ते आलेले नसल्यामुळे. आणि विशेष म्हणजे आम्हाला शाळा खोलीची एक नितांत गरज आहे. एकच खोली, शासनाचा नियम आहे गोवा पत्र्याच्या खोल्या वगैरे साऱ्या घराच्या विद्यार्थ्याला त्याच्यात बसायला लागत बाहेर गायक्या खोलीत एकच रूम आहे आम्हाला. त्या रूम मध्ये सगळे अं, पहिली ते पाचवी पर्यंत विद्यार्थी एका रूम मध्ये कसे बसणार, कसे शिकणार? विद्यार्थी आहे परंतु शिक्षकाची संख्या कमी व्हायला लागली, शाळा नाही आम्हाला. त्यामुळे अशी शासनाला अशी विनंती राहील आमची किंवा आम्हाला रस्ते आणि शाळा खोल्या बांधून द्यावा, जेणेकरून विद्यार्थी संख्या आमची कायम राहील, आमचे गेलेले शिक्षक आम्हाला परत मिळतील. आणि एवढं करून जर नाही केलं तर ग्रामस्थांचा असा हे झालं की याच्यानंतर आपण अं, येणाऱ्या इलेक्शनवर बहिष्कार टाकू आणि काहीतरी आंदोलनाचा इशारा देण्याच्या तयारीत सर्व ग्रामस्थ आहे. आज त्यांची मानसिकता तशी त्या पद्धतीने.
पालकांना बोलिला सगळ्या गावात, तर सगळ्या पालकाचं म्हणणं आहे गाव गावात यायला रस्ताच नाही, तर शाळेत मुलांना यायचं कसं? आम्ही शेतीतलं काम करायचं का मुलांना आणून घालायचं? शे- शाळेत मुलांना आणून घालताना कमरेत पाणी, इकडून जे येणारा रस्ता आहे का खंडाळा पूर्व दिशेचा कारखाना, शहर शहर कारखाना ते खंडाळा हे बी पूर्ण पाण्यात गेलाय. आणि खंडाळापासून आपल्या खंडाळा ते वरती जे रस्ता आहे तिथून आमच्या सातशे ते आठशे मीटर लांबी गावाची. गावात येण्यासाठी कमरेत मुलाला पाणी, मग मुलं शाळेत आणून घातल्यानंतर पाऊस जर आला तर कोण त्यांना आलं नाही. सरला वाटतं माझ्याकडे माझ्याकडे येणं जावं तरी काही एखादं मुलं होऊन गेलं काही झालं तर जिम्मेदारी कोण घेणार आहे?
परिणाम आज सगळ्या गावाकराला सूचना केली का, त्याच्यामुळे आम्ही सगळ्या गावातील नागरिक सगळे इथं गावात आलेलो आहे. आणि मान्य आपले तालुक्याचे आमदार विलास बापू भुमरे यांना आम्ही निवेदन दिलेलं का सलाल गावात ते शरद सागर कारखाना हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत घेण्यात यावं. त्याशिवाय रस्त्याचं कामच होणार नाही. कोणत्या योजनेतून जर केलं तर परत मार्गी लागणार नाही. ह्याच योजनेतून करणार बापूंना आश्वासन दिलेलं आहे. मान्य आमदार साहेबांना अशी विनंती का हे प्रश्न आमचा तात्काळ शाळेचा मार्ग लावून द्यावा. हे रस्त्या सगळ्या सगळ्या रस्त्याला गरज चिंचाळा, तोंडाळा, खंडाळा, केका जळगाव पूर्ण रस्त्याचा आहे सहवास आहे. तर मान्य साहेबांना अशी विनंती आहे, भुमरे साहेबांना का रस्त्याला मार्ग लावून द्यावा.
मी शहादेव सुराशे, शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष या नात्याने शा प्रशासनाला असं सांगू इच्छितो की आम्ही काही दिवसापूर्वी खूप असे प्रयत्न करून आमच्या शाळेत तिसरं पद मंजूर केलं होतं, पण रस्त्याच्या अभावी विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळं आमचं खूप प्रयत्नांनी मंजूर केलेलं शिक्षकाचं तिसरं पद आता अं, परत उडालेलं आहे आणि त्याला एकमेव जबाबदार आहेत आमच्या गावचे रस्ते, वस्तीवरून येणारे रस्ते. ह्या रस्त्यामुळं विद्यार्थ्यांची संख्या कमी होऊन आमचं शिक्षकाचं पद कायमचं गेलं. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आमच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून आमच्या शाळेची अं, पटसंख्या वाढण्यात त्याचा निश्चितच मदत होईल आणि तिसरं गेलेलं पदही पुन्हा मंजूर होईल हे आशा व्यक्त करतो.
आम्ही सर्व खंडाळ्याचे नागरिक आहोत आणि आम्ही हे आमचा जो पांदीचा रस्ता आहे जुना गावात यायचा, अं, तो रस्त्याची अं, सम- समस्या असल्यामुळे आम्ही सर्व इथे जमलेले आहोत. आणि गावात तर आमचे कसं आहे, गावात घरं नाही राहिले. गावात जरी पाण्याच्या अभावी पहिले आमचं गाव अं, दोन दशकापासून अं, सर्व लोक शेतात राहतात, पण शाळा गावात असल्यामुळे मुलांना शाळेत येण्यासाठी हे रस्त्याची गरज आहे. आणि दळणवळणाचा रस्ता आहे सततचा, कारण वडजी ते या म्हणा थेरगावला जाणारा मेन रस्ता आहे. ह्या रस्त्याला जोडला गेलेला गावातला रस्ता आहे. पुन्हा इकडून असा तो कारखान्यावर जातो इकडे पश्चिमेकडे, आणि कारखान्यावर जाण्यासाठी सुद्धा तो रस्ता सगळ्याच्या, आणि पुन्हा गावातले जे लोक येणारे शेतात वस्तीवर राहणारे त्यांच्या बी जाण्याचा येण्याचा जो रस्ता आहे. आता आम्हाला भुमरे साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की प- ते रस्ता देऊन पहिले बी सिमेंट रस्ता दिलेला आहे आम्हाला अं, भुमरे साहेबांनी. परत आम्हाला विलास बापूंनी आता स- आश्वासन दिलेलं आहे, आम्ही ते वडगाव रस्ता ते कारखाना तुम्हाला मुख्यमंत्री सडक योजनेतून रस्ता बनवून देतो. पण खरी समस्या या रस्त्याची अशी आहे की रुंदीकरणामुळे अं, जागे अभावी आता रस्त्याला अं, पाणी येण्याची जागा ती झाली आणि रस्ता बी त्या त्यातूनच झाला, मग पाणी कुठून जाणार, पाणी त्या रस्त्यानेच जातोय. मग पुन्हा कसा विषय झाला, अजून वर वस्तीवर राहणार लोक शौचालय तिकडे येणारे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.